पुस्तकाचे नाव आहे झोंबी, लेखक आनंद यादव. आत्मचरित्रात्मक कादंबरी हा या पुस्तकाचा साहित्य प्रकार आहे. या पुस्तकाची पृष्ठसंख्या 382 आहे. झोंबी म्हणजे आनंद यादव यांच्या आत्मचरित्राचा पहिला भाग. बालपण व सुरुवातीच्या काळासाठी शिक्षणासाठीची केलेली झोंबाझोंबी म्हणजे हे पुस्तक होय. हे पुस्तक 4 भागांमध्ये विभागले जाते. या पुस्तकामध्ये पुढील नांगरणी, घरभिंती, काचवेल ही आहेत. या पुस्तकाला पु. ल. देशपांडे यांची प्रस्तावना लाभली आहे. ही प्रस्तावना वाचून अजून कुठल्याही अभिप्रायाची गरज नाही असे मला वाटते. या पुस्तकाला साहित्य अकादमी पुरस्कार व राज्य पुरस्कारासह एकूण 8 पुरस्कार प्राप्त झाले आहेत. पराकोटीच्या परिस्थितीमध्येही केवळ जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर आपले ध्येय साध्य करता येते, हा संदेश या कादंबरीतून आपल्याला मिळालेला आहे.